शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. अखेर सर्वच शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पिकविमा यादी आली. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पिकविमा. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बातमी पाहायला विसरू नका आणि तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 1352 कोटी रुपये. तुमच्या जिल्ह्यातील यादी पुढीलप्रमाणे आहेत. या जिल्ह्यांमध्ये मिळणार अग्रिम पिकविमा: नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, धाराशिव. विमा कंपन्यांचे आक्षेप नसलेले जिल्हे पुढीलप्रमाणे: कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर. अंशतः आक्षेप असलेले जिल्हे: नगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नाशिक, जळगाव, कोल्हापूर, सातारा, अकोला. निर्णय न झालेले जिल्हे: चंद्रपूर, नांदेड, लातूर व हिंगोली. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.